नमस्कार मित्रांनो, तर वैभव सूर्यवंशीच्या कुंडलीत नक्षत्राचा अद्भुत योग, अंकशास्त्राचं गणित असं जुळून आलंय. देशांतर्गत क्रिकेटमध्ये नावालौकिक मिळवल्यानंतर वैभव सूर्यवंशीने I P L स्पर्धेतही आपली छाप सोडली आहे. पदार्पणानंतर तिसऱ्याच सामन्यात शतक ठोकलं आहे. यासह त्याने अनेक विक्रम आपल्या नावावर केले आहेत. वैभव सूर्यवंशीचं अंकशास्त्र आणि कुंडलीतील ग्रह तारे काय सांगतात ते जाणून घेऊयात. तर या व्हिडिओवर लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा. आणि अशाच प्रकारे राशी भविष्य जर तुम्हाला तुमचे जाणून घ्यायचे असेल तर आपल्या इंस्टाग्राम I डीला पण फॉलो करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघूया I P L दोन हजार पंचवीस स्पर्धेत चौदा वर्षीय वैभव सूर्यवंशीने अनेक विक्रम आपल्या नावे केला आहे. अवघ्या चौदा वर्षात त्याने घेतलेली भरारी पाहून अनेकांना विश्वासच बसत नाही. पदार्पणाच्या सामन्यात पहिल्याच चेंडूवर षटकार मारून त्याने आपली छाप सोडली होती. त्यानंतर तिसऱ्या सामन्यात फक्त पस्तीस चेंडूत अकरा षटकारांच्या मदतीने शतक ठोकलं. त्यामुळे त्याच्या नावावर अनेक विक्रमांची नोंद झाली आहे. त्यामुळे गल्लीबोळात त्याच्या नावाची चर्चा होत आहे. त्यामुळे त्याच्यात अशी काय खासियत आहे की त्या अल्पावधीतच यश मिळालं. त्यामुळे अनेक ज्योतिषांनी त्याची कुंडली मांडली आणि ग्रहांची स्थिती पाहिली. अंकशास्त्र आणि कुंडलीतील ग्र ग्रहांचा मेल कसा बसला याबाबत आकलन केलं. चला जाणून घेऊयात ज्योतिषशास्त्रानुसार त्याला कोणत्या ग्रहाची साथ मिळाली ते. ज्योतिषशास्त्र काय सांगते? चौदा वर्षीय क्रिकेटपटू वैभव सूर्यवंशी याचा जन्म बिहारच्या समस्तीपूर जिल्ह्यातील ताजपूर येथे झाला. वैभव सूर्यवंशीची जन्मतारीख सत्तावीस मार्च दोन हजार अकरा आहे. त्याची मीन रास असून नक्षत्र पूर्वाषाढा आहे. पूर्वाषाढा नक्षत्रावर जन्म घेतलेल्या वैभवाने वयाच्या बाराव्या वर्षी क्रिकेट जग जगतात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमट उमटवला. देशांतर्गत क्रिकेटमध्ये केलेल्या कामगिरीमुळे त्याला I P एलमध्ये खेळण्याची संधी मिळाली. ज्योतिषशास्त्रानुसार पूर्वाषाढा नक्षत्रावर जन्मलेल्या जातकांना जिंकणारा असं सांगितलं जातं. या नक्षत्रावर जन्म घेतलेल्या व्यक्तींकडे प्रखर क्षमता असते. या व्यक्ती सहजासहजी हा हार पत्करत नाही. इतकं इतकंच करत वैभवच्या कुंडलीत गुरु ग्रहाचा प्रभाव आहे. मीन राशीचा स्वामी ग्रह गुरुच आहे. त्यामुळे भविष्यात वैभवच्या नावाच्या आणखी उदो उदो होणार हो होईल. अंकशास्त्र काय सांगते बघा. अंकशास्त्रानुसार वैभव सूर्यवंशीचा मुलांक हा नऊ आहे. म्हणजेच सत्तावीस तारखेला जन्म जन्म झाला म्हणून त्याचा त्याचा मुलांक नऊ आहे असं होतं. नऊ या अंकावर मंगळ ग्रहाचा प्रभाव असतो. मंगळ ग्रहामुळे या व्यक्ती धाडसी, प्र पराक्रमी आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेल्या असतात. तर वैभवचा भाग्यांक हा सात आहे, म्हणजेच त्याचा जन्मतारखेची पूर्ण बेरीज ही सात येते. या अंकावर केतूचा प्रभाव आहे, त्यामुळे या अंकाच्या प्रभावाखाली असलेले जातक प्रचंड इच्छाशक्तीने भरलेले असतात. त्यामुळे या या व्यक्तींना दामणं किंवा पराभूत करणं कठीण असतं. तर मित्रांनो, हे आहे.